नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय धक्कादायक बातमी पाहणार आहोत. तर पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर पोलिसांनी याबद्दल काय सांगितलंय त्याची सविस्तर माहिती पाहू. तर पुणे जिल्ह्यातील जे दौंड तालुका आहे त्यामध्ये 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आलेली आहे. पंढरपुराकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना अडवून लुटल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची भयावह घटना देखील समोर आलेली आहे. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ही घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे ते आता आपण सविस्तरपणे पाहू. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक जे आहेत यांनी सदर घटनेची माहिती दिलेली आहे. जे सदर कुटुंब आहे ते पंढरपूरला निघालेलं होतं. यावेळी ड्रायव्हरला चहा प्यायचं असल्यामुळे दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे गाडी थांबवण्यात आली होती. यावेळी दोन तरुण मोटरसायकलवरून आले आणि त्यांनी सगळ्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून सोनं त्या ठिकाणी लुटलेलं होतं. कोयत्याचा धाक दाखवून आरोपींच्या कुटुंबांना धमकी दिली आणि त्यांच्याकडील सर्व दागिने घेतलेले होते. तसेच त्यांच्यासोबत असणारी जी 17 वर्षाची मुलगी होती तिचं लैंगिक शोषण देखील त्यांनी केलेलं आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर आरोपींना कठोर शिक्षा देण्यासाठी जलदगती न्यायालयात खटला चालवण्याची मागणी या ठिकाणी तेथील आमदारांनी केलेली आहे. पंढरपूर वारीसाठी व देवदर्शनासाठी निघालेल्या पुणे जिल्ह्यातील वारकरी भजनी मंडळीवर स्वामी चिंचोली तालुका दौंड परिसरात सोमवारी दिनांक 30 जून 2025 पहाटेच्या सुमारास भीषण हल्ला झाला. दोन अज्ञात युवकांनी कोयत्याचा धाक दाखवून डोळ्यात मिरचीपूड फेकून महिलांच्या अंगावरील सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचं या ठिकाणी दागिने लुटलेले आहेत. यासोबतच त्यांच्या समवेत असलेल्या अल्पवयीन मुलीला बाजूला नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार देखील केलेला आहे. तुम्हाला या बातमीबद्दलची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.